आहे. तर मित्रांनो, आज आपण जातोय तळ्यावर बाटलीतले मासे पकडायला आणि त्याचबरोबर शेतावर जातोय शेतावरील सौंदर्य दाखवायला. तर अगोदर तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यात हळद टाकायची आणि ते थोडं ओलं करायचं, ते मळून घ्यायचं, त्या पिठाचा गोळा करायचा. अशा प्रकारे आमच्याकडे बाटलीतले मासे पकडतो आम्ही. तर बघा संपूर्ण व्लॉग.
जंगलातली वाट, आमच्या गावाकडची वाट बघा, कुठून कुठून जातोय, कसं जातोय बघताय तुम्ही. आता आता तळ्यावर जात आहे. तळ्यावर आमच्या मासे भरपूर असतात. बाटलीत कसे मासे पकडतात आज हे तुम्हाला समजेल. तुमच्याकडे पकडतात काय मला माहीत नाही, पण आमच्याकडे ही एक जुनी पद्धत आहे. आम्ही लहानपणापासून ही ट्रिक वापरायचो. भरपूर मासे भेटतात, पण नसीब बघूया आज काय म्हणताय. नसीब नसेल तर मासे भेटताना मुश्किल आहे. तरी पण हा हिरवळ निसर्ग पावसाळ्यातला तुम्हाला खूप आवडेल. सामान घेऊन जातोय, बाटल्या आहेत, पीठ आहे, बस एवढंच. ही वाट.
शेती करतायत. जिकडे बघाल तिकडे आमच्याकडे शेतीच चालू आहे आता. सगळीकडे कांडाळे आहेत, हिरवळ, पावसाळ्याचे हे दृश्य सर्वांना आवडते. इकडे पुढे आमचे मैदान आहे. सर्व ओरम हंड्रम मॅच इथे भरवल्या जातात. असं हे एकमेव मोठं मैदान गावातलं. आता मी त्या मैदानाच्या जवळ जात नाही, इकडूनच जातो या रस्त्यात पाय वाटे. पूर्ण आता कांद्याची शेती लावलेली आहे, बघताय ट्रॅक्टरने शेती करत आहेत. आता बैल जोड्या कमी आणि ट्रॅक्टरच जास्त दिसतात आपल्याला, पण आमच्या गावात अजून तरी बैलजोड्या आहेत. तळ्यावर की दुपार तळ्यावर तर करता वाय? होय का?
हा गणपती सांगायला एवढ्या लवकर गणपती सुरुवात. हा नंतर हवा तर भेटत नाही ना. तेजान सांगितलं आणखी, तेजान सांगितलं आणखी तू सांगतो. हा हा सुरुवात केला ना पांड्यात. आधी बघतो जरा इकडे तळ्यावर जायचं, आधी एक काम आहे बघतो, सांगतो तुला कॉल करून. मासे उमगलेत काय रे तळ्यावर? मला रोज जातो ना, पाऊस पण जात नाही. कॅमेरा एवढा आणलाय, काय बाहेर काढायच नको.
तर बघताय आता आलेलो आहोत आपण तळ्यावरती. तळ्यावरचं दृश्य आहे हे, पुढे तळं आहे. तर चला बघा आता आलेलो आहोत तळ्यावरती. तर संपूर्ण आता तुम्हाला तळ्यावर कसे आम्ही मासे पकडायचो लहानपणी ते आता दाखवणार आहोत. तर बघा हे आमचं तळं, याचं नाव आहे शेणतळं. तर मित्रांनो बघा कशा प्रकारे बॉटल कापून कशी ती अडकवली जाते, कशा प्रकारे त्याच्या आतमध्ये मासे येतात, त्याच्या आतमध्ये काय टाकतो बॉटलमध्ये हे तुम्हाला आज दाखवणार आहोत. तर चला मित्रांनो बघूया आपण काय करतायत सौरभ आणि बंटी. तर आता बॉटल कटिंग करायला सुरुवात केलेली आहे त्यांनी, बघताय तुम्ही.
काय करतात आहे, कशी दोरी बांधतायत.
हे.
सामान सर्व आणलेलं आहे. हे सामान असं काय आणलेलं नाही, बॉटल पण इथूनच जमा केलेले आहेत. सुरी फक्त घरातून आणलेले आहे बॉटल कापण्यासाठी. बघा दृश्य. सौरभ खास मुंबईवरून मासे पकडायला, कुर्ल्या पकडायला आलेला आहे. भरपूर दिवस झाले बोललेलो मी त्याला, ये ये गावाकडे, तर तो आज आलेला आहे. हे आपलं तळं आणि निसर्ग इकडचा भरपूरच चांगला आहे. बघा कशा प्रकारे बॉटलला कापलं जात आहे. एक बॉटल असते तिच्या, बघा कसं कापतोय आता.
अशा प्रकारे कापून ते कापलेलं वरच्या साईडला टाकायचं आहे आणि दोरीन बांधून ठेवायचं. झाकण, बॉटलचं झाकण साईड असते ती कापायची थोडी आणि अशा प्रकारे अडकवून ठेवायची. त्याच्यावरती अशी दोरी बांधायची, कारण ते झाकण आहे आणि ती दोरी का बांधतो याचं कारण आहे, बॉटल तुम्ही या तलावात कुठे टाकणार आहेत ती आपल्याला परत येण्यासाठी, कारण आपण खोलवर टाकायची आहे बॉटल. बघताय तळं कसं हिरवगार आहे. तळा साईडचा परिसर पण बघताय तुम्ही कसा मस्त हिरवा आहे, हिरवागार. इकडे साईडला सगळीकडे शेतीच आहे, शेती माणसं करतायत, ते तुम्हाला नंतर दाखवतो व्हिडिओ मार्फत. बघा, हे पिठाचा गोळा करायचा असा गव्हाचा किंवा तांदळाचा पीठ घ्यायचा, त्यात थोडी हळद टाकून मिक्स करून त्याचा गोळा करायचा, बॉटलच्या आतमध्ये असं टाकायचा. मासे खायला येतात ते पीठ. आणि थोडं पाणी मिक्स करून पिवळसर कलर आला पाहिजे. माशांना वाटतं की काहीतरी खाद्य आहे तर ते खायला येतात.
आता थोडं पाणी खाली पाणी गिनी खाल्लं थोडं पाणी.
पिवळा कलर आला पाहिजे रे. असं का करतोय? कारण पिवळा कलर यावा त्या पिठाला. व इकडं शेतकरी म्हणजे आपले जवळचे सर्वांना माहीत आहे, गुराखी आहेत, गुरं घेऊन बघता.
हा बस.
हे तळं बघितलं तर खोल आहे भरपूर, तरी पण या तळ्यात आता आम्ही आंघोळसुद्धा करतो, पण आज करायला भेटेल का सांगू शकत नाही, कारण पोरं कमी आहेत. हे बघा, आता अशी बॉटल घ्यायची, कसा फेकतोय बघा. सौरभ लांब टाक जास्त, मध्ये असतील मासे, मध्ये असतील मासे.
मधी
लागतील ना आज, लागतील ना आज,
हा काय माहित.
बघूया आज लागतात का. आणि ह्या दोरीला दोरीवर दगड ठेवायचा, म्हणजे कसं दोरी नक्की कुठे आहे ती जाऊ नये पाण्याच्या प्रवाहात, म्हणून तो दगड दोरीला बांधायचा आणि एका साईडला ठेवायचा. आणि पाच ते दहा मिनिटात त्या बॉटलजवळ येऊन बघायचं, मासे आलेले असतात. तर असाच बघूया, आधी आपण सर्व बॉटल टाकणार आहे, नंतर मासे तुम्हाला दाखवणार किती काय येतात. ऊन पण आता मस्त पडलेलं आहे, पाऊस गेला आहे, तुम्ही बघता. मासे तुम्हाला आतमधले दिसणार नाही, हिरवं हिरवासर रंग झालेला आहे पाण्याचा.
काय ना तिकडे दगड नाही आणलं दगड.
हा तळ्याच्या बाजूचा परिसर, संपूर्ण तळ दाखवतोय तुम्हाला आमचं. आता तळ्यात उतरत नाही आहे, मित्र जातात.
तिथे आम्ही खपताव.
हा काय जातो?
बाबू बाबू नांगर धर तू.
चल रे चल पुढे ये. चल बाय नांगर जाता. कुठलं काय हवं तर नको असं राहू दे. का दगडी येऊया. बाय
राहू दे, दगडी येतात दगड्या.
नको दगडी येणार.
नको नको, दगडी येतात.
काय तिकडं चला. कशाला दाखल का
आता तिथे वाढवीत नेऊ नको आणखी. चला रशी नको बाबू, कोलबीच घ्यायचं.
कुठला आम्ही कुठला आहे काय माणसा कुठलं नको.
नवा आता काय तिथं हाय?
घे पिशवी घ्या आता. घ्या भाऊजी आता. बरं मागवा आहे.
पागा बिगा बगल लावू सगळं होता ह्याला, बगल लावू ह्याला.
अगो पाण्यास घ्या. अगो घे.
बैल आले.
राखलं ते.
बाबू चप्पल कुठं मगाशी काढलेस तू? मामाच कुठं काढला ते
बघता इकडचं आता नांगरून झालेलं आहे, आता पुढे नांगरायला जात आहेत.
ते?
तिकडे काय बाटलीत मासे लागले काय बघून येऊया पाच मिनिटं तिकडे. ते
बघा काय लागले काय बघूया आता जरा. पाच मिनिटं झालेली आहेत. काय लागले काय सौरभ?
चांगले तीन आहे, तीन चार
थोडे मासे लागले आहेत, बघूया या जवळ जाऊन. सावकाश. हे बघा
चार पाच.
दिसत आहेत ना तुम्हाला, पाच सहा मासे लागलेत. तर दुसऱ्या बॉटलमध्ये बघूया काय लागलंय काय.
काय
इथेच टाक सौरभ, इथेच टाक, मागाचे इथेच टाक.
काय नाही, त्यात काय नाही लागलं.
हा
मोड ऑफ.
हा.
काय लागलं
नाही
मग परत टाक,
टाकू इथं.
दुसरीकडे टाकला. बघा चिखल झालेला आहे पूर्ण.
बघा कशा प्रकारे नांगरतायत.
हाय आता. तशी आम्ही चाय घेताव कामात लावणी वाढताव काय तुला.
बघा कशा प्रकारे गावातली माणसं रानात येऊन, हे रानातलं दृश्य आहे आणि इकडे नांगरणी चालू आहे आणि इकडे चहा बटर खातायत. या चहा बटर खायला. ही माझ्या मित्राची मम्मी आहे, तेजस सुवरे, आणि हा त्याचा भाऊ. हा लाजताय तिथे. या चहा प्यायला.
या खातात तेव्हा ना व्हिडिओ येईल तुमचा.
का माझं लोणचं कुठलं अजून याला.
थांबा या. हे शाळेतली मुलं आहेत.
शाळा कॉलेज करून मुलं शेतीकडे कसं लक्ष देतात हे आपल्याला इथून दिसतंय. बघा, प्रत्येक मुलं ही शाळेत आहेत, काही कॉलेजला आहेत, तर खततायत. बघताय तुम्ही कशा प्रकारे खतलं जातं आहे शेतात. आणि गावातली मे मुलं मेन म्हणजे शेतीला लाजत नाहीत, हे गावाचं उद्दिष्ट आहे.
थांब थांब, काढ काढला म्हणजे.
हां, काढू दे, काढ काढ.
काय
फक्त जर समज असा हल्ला त्याच्या ना चेहऱ्यावर असं हे ठेवायचं आणि हा हलवायचा नाही. भेटल्या काय मग काढ.
हे काय?
हा इकडं समज ना.
हे बघा, बॉटलमध्ये अशा प्रकारे मासे आम्हाला भेटलेले आहेत. प्रत्येक बॉटलमध्ये सात आठ सात आठ मासे आहेत. आता थोडा पिवळसर झाला आहे, घाण पाणी झालं म्हणून तुम्हाला ते मासे दिसत नाहीत, पण आहेत. हे बघा, दिसतच नाही.
बाबू काठी आण पुढं.
हम्म?
हा बाबा. हे एकच केलं याने एकच सगळं केलं.
हे बघा मित्रांनो, एवढे आपल्याला आता मासे भेटलेत, वीस पंचवीस मासे भेटलेत आपल्याला. तर आम्ही पटकन जातोय त्यामुळे एवढे कमी मासे. जर इथे तकरीबन तासभर थांबलो असतो तर अजून पन्नास साठ मासे भेटले असते नक्कीच, पण आता हे वीस एक मासे घेऊनच आपण जाऊया. बघता तुम्ही, ही आमच्या कोकणातली एक पद्धत आहे मासे पकडण्याची. तुमच्याकडे आहे की नाही मला माहीत नाही, पण तुम्ही सुद्धा अशी पद्धत करून मासे पकडू शकता. भरपूर मासे लागतात मित्रांनो, कमी वेळेत एवढे मासे लागतात. तर चला तर मंडळी, आता जातोय थेट घरी. चला बाय बाय. अशाच नवनवीन व्लॉग बघत राहा आमचे. चला.
तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही बाटली लावून मासे पकडण्याची पद्धत? मित्रांनो, तुमच्याकडे अशी कोणती पद्धत करता तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो चला आता जातोय घरी. मासे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी पकडले आहेत, खायचे असते तर अजून भेटले असते.